गुड मॉर्निंग मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मस्त आहात आणि एकदम मजेत आहात. तर मंडळी, आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि हे तिकडे उभे आहेत कारण आज घरचं काम स्टार्ट करायला लोक येणार होते, मिस्त्री आणि लेबर्स. पण खरं सांगू का, इकडे एवढे नाटके करतात ना. आता हे बघा, हे सेंटरिंग करायचे होते आणि सेंटरिंगचं आणि स्लॅब टाकायचं काम जे आहे ना ते फक्त 8 दिवसाचं आहे. 8 दिवसामध्ये पूर्ण कंप्लीट होणार होतं, पण 1.5 महिना झाला ह्या लोकांनी असंच थांबवत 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 गेले काम. आणि एक दिवस येऊन असं सेंटरिंगचं ते लाकडं वगैरे मारून गेले आणि त्यानंतर पण 2 दिवस यांनी गॅप केला. 3-4 दिवसाचं काम आहे, त्यात पण एवढं म्हणजे त्यांचं रकडवून रकडवून चाललेलं आहे ना काम, की वाटत नाही की यावर्षी आमचं घराचं म्हणजे पूर्णपणे काम कंप्लीट होईल. कारण आम्हाला ना दिवाळीमध्येच घराची ओपनिंग करायची होती, पण तसं झालंच नाही, कारण ह्या लोकांनी मध्ये मध्ये खूप गॅप देऊन देऊन आलेले आहेत. आणि आत्ता देखील असंच वाटतंय मला, कारण डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत मला ओपनिंग करायची होती, पण तसं काही झालेलंच नाही आहे. आणि मला वाटत नाही की यावर्षी घर माझं बनवून रेडी होणार. तर असं आता काय करू शकतो आपण, कारण कितीही फोर्स केला तरी ते त्यांचं जे आहे ते तसंच करणार आहे, ते काय ऐकणार नाही आहेत. त्याच्यामुळं सोडूनच दिलं आता सांगायला, जे होईल ते होईल, बघू आता कसं होणार काय होणार पुढे. आता इकडे ना मयूर आणि त्याचे पप्पा दोघंजणं मिळून ना सगळं बाहेर साफ करतात आहे, कारण सगळं मटेरियल टाकायचं आहे. आणि जी खडी माती असते ते आणून टाकलेलं आहे 4 ट्रिप. अजून सिमेंट आणि रेती आणि रॉड हे सगळं मागवायचं आहे. अजून थोडेफार रॉड आहेत, अजून लागतील, मग त्याच्या हिशोबाने सगळ्या गोष्टी अजून मटेरियल आणून टाकणार आहेत. मग बघू कसं कसं काय काय होतं ते पुढे, ते मग कळणारच तुम्हाला पुढे. तर खरंच मला असं वाटत होतं ना की लवकरात लवकर आपलं घर झालं पाहिजे. ठीक आहे, आता काय करणार. मग आता इकडे संध्याकाळ 7 7:30 झालेत आणि मुलांना सांगितलं मी अभ्यास करायला, पण ते कुठे ऐकतात. ते कॅरम घेऊन बसलेत खेळायला आणि स्वयंपाक करायचा आहे मला आणि काय करायचं काय समजत नाही आहे. बघू मग आता कसं काय करणार. बघा 7:30 झालेले आहेत. मग मुलांना ऐकत नाही अजिबात, किती मुलांना सांगितलं ना कळत. इकडे तिघांचे स्वेटर मी बाहेर काढून ठेवलेले आहेत, कारण गावाकडे आता थंडी वाढलेली आहे. तर तुमच्याकडे पण थंडी स्टार्ट झाली का मला सांगा. आणि चला मी आता जेवण बनवायला लागते. तर मंडळी, विचार करता करता करताना बिर्याणी आम्ही बनवली, egg biryani. कारण हे आधी बोलत होते की खिचडी भात बनव, नंतर फ्रीजमध्ये बघितलं तर अंडी होते. मग विचार केला की चला egg biryani बनवूया. आणि हे पहिल्यांदा आम्ही बनवलेले आहे egg biryani. आणि एवढ्या कमी टायमिंगमध्ये आणि कमी इंग्रिडियंटमध्ये ही बिर्याणी रेडी झालेली आणि एवढी छान म्हणजे एवढी टेस्टी बिर्याणी झाली होती ना की काय सांगू तुम्हाला. आणि हे माझ्या मिस्टरांनी बनवलेलं आहे आणि ह्यांना ना फार म्हणजे खूप छान बिर्याणी म्हणजे egg biryani, किंवा चिकन, म्हणजे नॉनव्हेजचे जे प्रकार आहेत ना, ते माझ्या मिस्टरांना खूप छान प्रकारे येतं बनवायला. त्याच्यामुळे जेव्हा पण नॉनव्हेज घरात आणतं ना, त्यावेळेस माझे मिस्टरच बनवतात. तर बघा 7:30ला मी तुम्हाला सांगितलेलं की बनवायला बसणार आहे स्वयंपाक करायला, आणि 8:30ला आम्ही जेवायला बसलो आहे. म्हणजे विचार करा, 1 तासामध्ये आमची बिर्याणी रेडी झालेली आहे. तर जर तुम्हाला नॉनव्हेजची रेसिपी जर हवी असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगा, मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेन.